मंगळवारी सायंकाळी नगर जिल्ह्यातील टाकळीभान येथे दुचाकी व बुलेरो जीपचा अपघात झाला. या अपघातात भुईंज येथील इतिहास प्रसिद्ध श्रीमंत जाधवराव इनामदार यांच्या वाड्यातील सौ देवयानी पुंडलिकराव तथा दिलीपराव जाधवराव त्यांची कन्या गोपिका या दोघीही अपघातात मृत्यू झाल्याची बातमी समजताच भुईंज गावासह जिल्ह्यातील जाधवराव कुटुंबियांच्या पै पाहुणे व भुईंज ग्रामस्थ हळहळले. या अपघातात जखमी झालेल्या अन्य जखमींवर पुंडलिकराव तथा दिलीपराव जाधवराव हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नगर येथे उपचार सुरू आहेत. दरम्यान बुधवारी सकाळी मायलेकींची अंत्ययात्रा व अंत्यसंस्काराप्रसंगी भुईंज गहिवरला, तर संथ वाहणारी कृष्णामाई सुद्धा स्तब्ध होऊन या शोकसागरात सहभागी झाली होती. या कुटुंबास राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांनी भेट देऊन त्या कुटुंबाचे सांत्वन केले.